तुम्ही अशा अनेक ऐकलं असेल ज्यात काही लोकांचं नशीब काही सेकंदात बदलतं त्यांच्या हाती एकतर मोठा खजिना लागतो नाहीतर एखादी मोठी लॉटरी पण आज आम्ही तुम्हाला एका अशा सांगणार आहोत ज्याबाबत पाहून तुम्ही अवाक कारण पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा केरळमध्ये राहणाऱ्या सासष्ट वर्षीय व्यक्तीची ही कहाणी आहे ख्रिसमस दरम्यान बी रत्नाकर पिल्लई नावाच्या या व्यक्तीचं नशीब फारच जोरावर होतं त्याला लॉटरी लागली आणि पाच दहा लाख नाही तर सहा कोटी रुपये मिळाले बी रत्नाकर पिल्लईला लॉटरीची रक्कम मिळाली तेव्हा त्याने इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार केला अशात त्याने तिरुअनंतपुरम पासून काही किलोमीटर अंतरावर किलिमनूर मध्ये एक शेत खरेदी केलं या शेतात त्यांनी रताळ्याची लागवड करण्याचा विचार केला अशात त्यांनी शेतात खोदकाम सुरू केलं त्यांचं नशीब पुन्हा एकदा चमकलं त्यांच्या हाती एक धनाचा हंडा लागला त्यांना विश्वासच बसला नाही की त्यांच्या समोर एक मडक होतं ज्यात नाणी होती हे एखाद्या का काल्पनिक कथेसारखंच होतं शेताची वाई करत असताना सडलेल्या मडक्यांमध्ये नाणी भरलेली होती जी शंभर वर्ष जुनी होती यात एकूण दोन हजार पाचशे पंच्याण्णव प्राचीन नाणी होती ज्याचं वजन वीस किलो होतं नाणी तांब्याची होती आणि त्रावणकोर साम्राज्यातील होती प्राचीन असल्या याचं ऐतिहासिक महत्वही होतं अशात त्यांना याचा फायदाही मिळाला तशी ही घटना दोन हजार एकोणीस सालातील आहे पण जेव्हा नशीबवान लोकांचा विषय निघतो तेव्हा बी रत्नाकर पिल्लाई यांची सगळी आठवण काढतात